नमस्कार. अभिषेकचा चांगलंच थोबाड पडलेलं असतं, कारण अनुजाने सुद्धा स्वतःच्या गळ्यातील मंगळसूत्र अभिषेकच्या तोंडावर मारलेलं असतं आणि तिने अभिषेकला सांगितलेलं असतं, तुझ्यासारख्या माणसाशी मला कोणताच संबंध ठेवायचा नाही, कारण मुळात तुझ्यासारखा माणूस कधीच कुणाचा नवरा होऊ शकत नाही. अभिषेक, तुझी बायको तिकडे मुक्ता मॅडमनी तिला किडनॅप करून ठेवलं होतं, पण तू सांगितलंस की तिचं काय करायचंय ते करा, मला काही फरक पडत नाही, पण कोमल आणि माझं लग्न होणारच. पण खरं सांगू का, त्या मुक्ता मॅडम अगदी देवासारख्या धावून आल्या, कारण त्यांनीच मला तुझा खरा चेहरा दाखवला आणि सगळ्यांसमोर आणायची हिंमत सुद्धा दिली. अभिषेक, एक गोष्ट लक्षात ठेव. त्यावेळेला लगेच अभिषेक बोलतो, अगं माझं ऐकून तरी घे, मी काय बोलतोय ते तरी समजून घे. मी तेव्हा असं बोललो कारण मला सावनी मॅडमनी पूर्णपणे विश्वास दिला होता की तुझ्या जीवाला काही होणार नाही. तेव्हा अनुजा बोलते, हो अभिषेक, स्वतःच्या मनाला विचार. अरे जर का तिथे दुसरं कोणी असतं आणि या सावनीने विश्वास दिला असता तरी सुद्धा तू या कोमलशी लग्न केलं असतंस? खरं सांगायचं तर मला तुझी ही गोष्टच आवडली नाही अभिषेक. तू असा विचारच कसा काय करू शकतोस? अभिषेक, तुझी तिकडे बायको अडचणीत होती, पण तू मात्र इकडे दुसऱ्याच मुलीशी लग्न करायला तयार होतास आणि इथेच तू संपलास. खरं तर या सावनीने हद्द पार केली. मुक्ता मॅडमना पाण्याच्या टाकीत टाकलं, पण म्हणतात ना प्रेम म्हणजे काय ते सागर सरांकडे बघून दिसलं. सागर सरांनी अगदी ओळखलं की त्यांची मुक्ता कोणत्या तरी संकटात आहे आणि तिला आपल्याला वाचवायला पाहिजे, आणि म्हणूनच त्यांनी मुक्ता मॅडमना वाचवलं. याला प्रेम म्हणतात. खरं सांगायचं तर आपली बायको कोणत्या तरी अडचणीत आहे म्हटल्यावरती नवऱ्याच्या काळजात अगदी धस्स झालं पाहिजे, त्याला प्रेम बोलतात. पण तुला मात्र प्रेमाचा अर्थच समजलेला नाही आणि आता मात्र मला तुझ्याशी बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर मंगळसूत्र मी तुझ्या तोंडावर फेकलंय. आता राहिला प्रश्न घटस्फोटाचा, तर लवकरात लवकर घटस्फोटाचे पेपर सुद्धा तुझ्या घरी पोहोचतील. तुझ्यासारख्या माणसासोबत संसार करण्यापेक्षा मी आयुष्यभर एकटं राहणं पसंत करीन. खरं सांगायचं तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवून तुझ्याशी लग्न केलं होतं, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास अभिषेक. तेव्हा मात्र कोमल तिथेच असलेली मुक्ताची चप्पल घेते आणि मुक्ताच्या चपलेनेच अभिषेकचं थोबाड फोडते, अभिषेकच्या तोंडाला काळं फासते. त्याच वेळेला मात्र अनुजाला खूपच वाईट वाटलेलं असतं, पण अनुजा सुद्धा त्या चपलेनं अभिषेकचं थोबाड फोडते आणि अभिषेकला त्याची लायकी दाखवते. तेव्हा मात्र अभिषेक बोलतो, प्लीज प्लीज समजून घे, असं काय करताय? मी जे काही केलं ते या सावनीच्या सांगण्यावरून केलं, तुम्ही उगाचच विषयाला वेगळेच फाटे फोडताय. तेव्हा मुक्ता म्हणते, बस झालं अभिषेक, बस कर आता, अरे स्वतःचा गुन्हा मान्य कर. खरं सांगायचं तर तू स्वतः पोलिसांना सरेंडर हो अभिषेक, मला तुझी ही गोष्टच आवडलेली नाही. तू असं का वागतोस अभिषेक? तुला असं वागून काय मिळतं देव जाणे, पण एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे काही झालं तरी तुझ्यासारख्या मूर्ख माणसाची अजिबात इथे गरज नाही. सावनीने सांगितलं म्हणून तू तिच्या तालावरती नाचलास. खरं सांगायचं तर तुला असं काही करायची गरजच नव्हती. तू जरा तरी विचार करायला पाहिजे होतास, पण तुला मात्र ते जमलंच नाही. आता मात्र बस झालं अभिषेक, तुला जेवढा वेळ द्यायचा होता तेवढा आम्ही दिला. आम्हाला असं वाटत होतं की शेवटच्या क्षणी सुद्धा तुला पश्चाताप होईल, पण नाही, तुला मात्र पश्चाताप होतच नाही. तुला सगळ्या बायकांनी धरून चपलेने मारलं पाहिजे, तीच खरी तुझी लायकी आहे. आणि खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मूर्ख बाईला लवकरात लवकर जेलमध्ये दिलं पाहिजे सावनी. तेव्हा मात्र सावनी मुक्ताकडे बघतच राहते. त्याच वेळेला इंद्रा सावनीवरती धावत जाते आणि सावनीला म्हणते, सावनी मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू अशी का वागलीस सावनी? खरं सांगायचं तर तू कधी बदलूच शकत नाहीस हे मला चांगलंच माहिती होतं आणि मी सुनबाईला हे सांगण्याचा प्रयत्न सुद्धा करत होते, पण सुनबाईंनी मात्र माझ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. प्रत्येक वेळेला सुनबाई असंच करते, पण बघितलंस ना सुनबाई, सावनी कशी आहे ती, सावनीची काय लायकी आहे ती दिसली ना तुला? किती वेळा तुला समजावायचं, पण तू मात्र माझं काहीच ऐकत नाहीस. आता मात्र बस झालं, आता मात्र मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर या बाईला इथून हकलून लावा. आणि कोमल, तुला अजिबात रडायची गरज नाही. मेन म्हणजे तुला आभारच मानायला पाहिजेत मुक्ताचे की तुझं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापेक्षा तिने तुला वाचवलंय.
तेव्हा मात्र कोमल बोलते, हो मी रडणार तर नाहीच, पण या माणसाला कठोर शिक्षा होईल याचा मात्र मी प्रयत्न करणार. आणि ती मुक्ताजवळ जाऊन हात जोडते आणि मुक्ताला म्हणते, मुक्ता वहिनी मला माफ कर. तेव्हा मुक्ता बोलते, कोमल बाळा तू माफी काय मागतेस, तुला कळतंय का? अगं वहिनी आहे मी तुझी, मला तुझं भलं कशात आहे कशात नाही हे चांगलंच समजतं, त्यामुळे तू असा विचार सुद्धा करू नकोस. आणि जर का असा विचार करत असशील तर मात्र मला तुला चांगलाच धडा शिकवावा लागेल. आता मात्र बस झालं, आता खूप झालं. प्रत्येक वेळेला तुम्ही जर का चुकीच्या गोष्टी करणार असाल तर मला त्या गोष्टी आवडणार नाहीत. त्याच वेळेला सागर सावनीजवळ येतो आणि सावनीला बोलतो, सावनी बघितलंस, तुला सुधारायची संधी दिली होती पण तू मात्र त्या संधीचा पूर्णपणे विस्फोट केलास. तू माझ्या बहिणीला उद्ध्वस्त करायला निघालीस पण आयुष्य स्वतःचाच उद्ध्वस्त केलंस. नाही ते तुला हर्षवर्धनने साथ दिली, नाही तू माझ्यासोबत संसार करू शकलीस. मुक्ताने आयुष्यात तुला सुधारण्याची संधी दिली होती पण त्या संधीचा सुद्धा तुला फायदा घेता आला नाही. तुला खरं तर कोणत्याच गोष्टीचा फायदाच घेता येत नाही सावनी, म्हणून तर तू अशी बावळटसारखी आहेस. सावनी, आता मात्र तुझ्या कुकर्माची शिक्षा तुला भोगावीच लागेल आणि ती भोगल्याशिवाय तुला आता काही पर्याय नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी हे अभिषेक पुराण बंद झाले पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.